नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वच कळेल व्हिडिओविषयी, कसे व्हिडिओ अपलोड करतात आणि कोणता व्हिडिओ कसा काय व्हायरल झाला, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच तुम्ही समोरपर्यंत पूर्णच नक्की व्हिडिओ बघा. आणि आज मी मुद्दामच सासूबाईच्या भूमिकेमध्ये व्हिडिओ करत आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्णपणे बघा, शेवटपर्यंत राहा अशीच सगळ्यांना विनंती करते मी. तर तुम्हाला सांगते व्हिडिओ हा व्हायरल कसा होतो. व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी असं काही कोणतं मोठं कारण नाही आहे. ती आपल्या व्हिडिओला मेहनत आणि आपण कसं बनवतो नाही का, कोणत्या प्रकारे त्याला हॅशटॅग द्यायचं आणि व्हिडिओ अपलोड करण्याची वेळ ही एकदम परफेक्ट पाहिजे टायमिंगनुसार. जसं आपण आता सकाळी 11ला व्हिडिओ टाकते, तर माझं कसं टायमिंग दुपारचं आहे आणि मी दुपारलाच व्हिडिओ अपलोड करते. त्याच्यानंतर 2-3 व्हिडिओ असतात, तर ते व्हिडिओ तयार करून ठेवते आणि मी अनलिस्टेड म्हणून करून ठेवते, तर नंतर मग अपलोड करते. तर तसंच तुम्ही पण करू शकता आणि एक एक व्हिडिओ अपलोड करायचा, आपण पब्लिक करायचा नाही का, सगळेच व्हिडिओ डायरेक्ट अपलोड करायचं नाही. तुम्हाला जसं जसं इच्छा होते व्हिडिओ करण्याची तसं तसं तुम्ही व्हिडिओ करत जा. पण एकाच वेळेस पण मी तरी करतेच आणि करतच होते आजपर्यंत. जसे 10-12 व्हिडिओ पण टाकली मी एके एके दिवशी, असं काही नसते. तर एखादी व्हिडिओ कोणती व्हायरल व्हायची असली ना तर ती होतेच व्हायरल असं किती. आणि माझं जसं मी ज्या व्हिडिओला जास्त मेहनत घेतली ते व्हिडिओ नेमकी व्हायरल झाली नाही आणि ज्या व्हिडिओविषयी मी थोडा विचार पण नव्हता केला ती व्हिडिओ व्हायरल झाली आणि 5 लाखा 5.5 लाखापर्यंत गेली आहे माझी व्हिडिओ. तर मित्रांनो, माझी ही यूट्यूबची जर्नी अवघ्या 2 वर्ष होतच आले आणि आता 1.5 वर्ष कंप्लीट होऊन 6व्या म्हणजे जूनला 2 वर्ष कंप्लीट होतीलच. तर मी आपलं दररोज कसं मेहनत मेहनत हे जरूर करायचं, एक ना एक दिवस आपल्याला सफलता मिळतच आहे. आणि एक सांगते मित्रांनो की तुम्हाला जसं वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे तर वॉच टाईम आपण कसं कंप्लीट करायचं, तर तुम्ही लाईव्ह आहे, लाईव्ह स्ट्रीम, त्याच्यामधून आपलं वॉच टाईम कंप्लीट करू शकता. मी पण माझा वॉच टाईम कंप्लीट केला आहे, तर आपल्याला तो ऑप्शन मिळतो. त्याच्यामधून वॉच टाईम कंप्लीट करून आणि लॉंग व्हिडिओचे वॉच टाईम पाहिजे यूट्यूबला, तेव्हाच आपलं चॅनल मॉनिटाईज होते. आणि फायनली माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे आणि मला गुगल पिन पण आलेला आहे. फक्त आता वेटिंग आहे की पेमेंटचं आणि कधी पेमेंट येईल. अजूनपर्यंत जसं $100 झाले ना तेव्हाच आपली पेमेंट येते, तर त्याला थोडं पण खूप एक्साइटमेंट असते की कधी कधी आपल्याला आपले $100 पूर्ण होतील नाही का, आणि खूप इच्छुक असतो आपण. तर मला पण तेच आहे आता सध्यामध्ये आणि खूप विचार करत आहे की माझे पण कधी कधी $100 तयार होतील. तर मी जर मेहनत करेन तर नक्कीच $100 तयार होतील. आणि लाईव्ह येण्याला कोणाला घाबरू नका मित्रांनो, बहिणींनो, भावांनो.
कारण लाईव्ह आल्यावर लोकांची विचारधारा असते की लाईव्ह येतात. अरे लाईव्ह म्हणजे काय, आपलं स्वतःचं चॅनल आहे तर आपण लाईव्ह येऊ शकतो. आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना आपण भेट देऊ शकतो, त्यांना आपण दोन शब्द बोलू शकतो, आपली ओळख निर्माण होते असं ना. मग जास्त विचार करायचे नाही की लाईव्ह येऊन आपल्याला लोक घाण कमेंट्स करतात, तसं काहीच विचार नाही करायचं, आपल्यावर डिपेंड आहे ते सगळं. तर मित्रांनो, आजपर्यंत माझे 18,000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत. तर आजपर्यंत तुम्ही जसं मला सपोर्ट केला तसंच तुम्ही शेवटपर्यंत सपोर्ट करा आणि नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा, कमेंट करा. ज्यांनी कोणी सबस्क्रायबर नाही केलं मला तर त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. तर हे मी थोड्या व्हिडिओमध्ये व्हिडिओला सांगायचं होतं ना की अशी व्हिडिओ करतात म्हणून आणि अपलोड करायचा टायमिंग वगैरे, तर तेच मला सांगायचं होतं. आणि गुगल पिन वगैरे आलं म्हणून तेच. आणि पेमेंटबद्दल तर पेमेंट अजून मला आलेली नाही. काही लोकांचे बरेचसे मला प्रश्न विचारतात लाईव्हमध्ये की ताई तुमची पेमेंट आली का, मग तुम्ही का बरं लाईव्ह येता? नाही, तसं काही नाही, मी प्रयत्न करीत आहे ना आणि नक्कीच एक दिवस मला यश मिळेल. बस. आणि ही माझं विचार आहेत, तर तुम्ही पण असेच चांगले विचार मनात ठेवा तर नक्कीच तुम्हाला सफलता मिळेल मित्रांनो. जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट देऊ शकता आणि विचारू शकता चॅनलविषयी. ठीक आहे, मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सगळ्यांना हर हर महादेव.